सोमवारी भाजपनं विधान परिषदेसाठी पाच नावांवर शिक्कामोर्तब केलं आणि त्यानंतर महाराष्ट्रातल्या राजकारणांची समीकरणं तपासली जाऊ लागली. त्यापैकी पहिलं नाव होतं pankaja munde यांचं. त्या नावाची आधीच चर्चा झाली होती. त्यानंतर मित्र पक्षाला हात पुढे करत सदाभाऊ खोत यांनाही भाजपनं उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर परिणय फुके, अमित गोरखे, योगेश टिळेकर ही नावं समोर आली. कोण आहेत हे पाच उमेदवार आणि यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ भाजपने का टाकली ते समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. सोमवारी जाहीर झालेल्या भाजपच्या विधान परिषद उमेदवारांच्या यादीमध्ये pankaja munde यांचं पहिलंच नाव होतं. गेले काही दिवस या नावाची चर्चा होते. बीड लोकसभा मतदारसंघातून pankaja munde यांचा पराभव झाला होता आणि एकूणच मराठवाड्यातलं जातीचं समीकरण बघता pankaja munde यांचं लवकरच राजकीय पुनर्वसन होणार अशा बातम्या माध्यमातून येत होत्या आणि काल त्यावर अखेर शिक्कामोर्तब झालं. pankaja munde या फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात मंत्री राहिलेल्या आहेत. मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री हे त्यांचं विधान त्यावेळी चांगलंच गाजलं होतं. मात्र दोन हजार एकोणीसला त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं आणि त्यांचा पराभव त्यांचेच बंधू धनंजय मुंडे यांनी केला होता. त्यानंतर pankaja munde या पक्ष सोडणार अशाही भरपूर चर्चा झाल्या. मात्र pankaja munde यांनी त्या सगळ्या चर्चांना वेळोवेळी फेटाळून लावलं. एकूणच ओबीसींचा चेहरा म्हणून pankaja munde यांच्याकडे सध्या राज्यात बघितलं जात आहे. वडिलांसारखंच वक्तृत्व असल्यामुळे त्यांच्या हजारोंच्या सभा त्या गाजवतात. दरम्यान लोकसभेत त्यांचा पराभव झाल्यामुळे त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी मध्यंतरी आत्महत्या केल्या होत्या. त्या कुटुंबांची सांत्वनपर भेट पंकजा यांनी घेतली होती. मीही हार मानत नाही, तुम्हीही हार मानू नका असं कळकळीचं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलं होतं. pankaja munde यांना कॅबिनेट मंत्रीपदही मिळू शकतं अशी ही सध्या चर्चा आहे. त्यानंतर विधान परिषदेसाठी दुसऱ्या नावावर शिक्कामोर्तब झालं ते होतं सदाभाऊ खोत यांचं. मित्र पक्षाला जवळ करत भाजपनं सदाभाऊ खोत यांना उमेदवारी जाहीर केली. मरळनाथपूर या छोट्या खेड्या गावातून आलेले आणि चळवळीची पार्श्वभूमी असलेले सदाभाऊ खोत यांना आता दुसऱ्यांदा विधिमंडळाच्या सभागृहात सदस्य म्हणून शपथ घेण्याची संधी मिळणार आहे. खरं तर पश्चिम महाराष्ट्राच्या ऊस पट्ट्यात एकेकाळी सर्जा राजाची जोडी म्हणून सदाभाऊ खोत आणि राजू शेट्टी यांना ओळखलं जायचं. सांगली, कोल्हापूर आणि सातारा या तीन जिल्ह्यात शेतकरी संघटनेच्या माध्यमातून सदाभाऊ खोत यांनी चांगलंच काम केलंय. दरम्यान सदाभाऊ खोत यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे विजयसिंह मोहिते पाटील यांना आव्हान दिलं होतं. देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये त्यांनी कृषी राज्यमंत्री म्हणून काम पाहिलंय. ते स्वाभिमानी संघटनेपासून दूर होऊन रयत क्रांती संघटनेचं नेतृत्व सध्या करतायत.
यादीतलं तिसरं नाव आहे भाजपचे पिंपरी विधानसभा प्रमुख अमित गोरखे यांचं. यांच्या नावावर भाजपनं शिक्कामोर्तब केलं. मूळचे अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा गावचे गोरखे हे मातंग समाजातून येतात. उच्च शिक्षित आणि अण्णाभाऊ साठे महामंडळाचे माजी अध्यक्ष राहिलेले गोरखे गेल्या अनेक वर्षांपासून पिंपरी चिंचवड परिसरात त्यांचं वास्तव्य आहे. भारत सरकारच्या राष्ट्रीय युवा पुरस्कार विजेते असलेल्या गोरखे यांचा राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मान झालाय. लहानपणापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी त्यांची नाळ जोडल्या गेली आहे. गोरखे हे प्रथम वर्ग शिक्षित आहेत. फडणवीसांचे निकटवर्तीय असल्याचंही ते बोललं जात आहे. न्यूजपेपर विक्रेता ते विधान परिषद सदस्य पदाचे उमेदवार असा त्यांचा प्रवास राहिलाय. अत्यंत गरिबीतून उभं राहिलेलं दलित समाजाचं युवा नेतृत्व म्हणूनही आज त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. यादीतलं चौथं नाव हे योगेश टिळेकरांचं आहे. योगेश टिळेकरांना विधान परिषदेसाठी उमेदवारी जाहीर झाली आहे. पक्षाचा एक ओबीसी चेहरा म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांचं राजकीय पुनर्वसन करण्यासाठीच त्यांना उमेदवारी दिल्या गेल्याचं बोललं जात आहे. भाजपमध्ये पूर्वीपासूनच सक्रिय असलेले टिळेकर दोन हजार चौदाला मोदी लाटेत हडपसर मतदारसंघातून निवडून आले होते. त्यानंतर भाजपनं त्यांना ओबीसी युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्षपद दिलं. मात्र दोन हजार एकोणीसला टिळेकरांचा निसटता पराभव झाला होता. दरम्यान टिळेकर यांना विधान परिषदेवर घेऊन भाजपनं एक प्रकारे त्यांचं राजकीय पुनर्वसनच केलंय. तर दुसरीकडे हा मतदारसंघ विधानसभेसाठी महायुतीतला घटक पक्ष असलेल्या अजितदादांच्या राष्ट्रवादी गटाकडे असणार आहे. त्यामुळे या निमित्तानं महायुतीतला तिढा भाजपनं संपवल्याचंही बोललं जात आहे. तर दुसरीकडे याच मतदारसंघात टिळेकर यांना बळ देऊन आपलं वर्चस्वही राखलंय अशी चर्चा आहे. तर भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले पण पक्षानं उमेदवारी नाकारल्याने नाराज झालेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जाणारे भाजप नेते परिणय फुके यांना पुन्हा एकदा भाजपनं विधान परिषदेवर पाठवण्याचा निर्णय घेतलाय. फुके यापूर्वी विधान परिषदेचे आमदार राहिलेत, तर फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात अल्पकाळ राज्यमंत्री म्हणूनही त्यांनी काम पाहिलंय. त्यांच्याकडे वन, आदिवासी आणि सार्वजनिक बांधकाम खातं देण्यात आलं होतं. आता पुन्हा एकदा त्यांना पक्षानं ही संधी दिली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. बखर लाईव्हला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो जरूर करा.